आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. भाजपा दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठदादा पाटील यांचा वाढदिवस भाजपा नागोठणेतर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने साजरा. वैकुंठदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळ वाटप व श्री जोगेश्वरी मंदिर पटांगणात वृक्षारोपण. नागोठणे रोशन पत्की. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री तसेच रायगड जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते वैकुंठदादा पाटील यांचा वाढदिवस सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागोठणे भाजपा शहरा अध्यक्ष सचिन शेठ मोदी, उपाध्यक्ष गौतम जैन, श्रेयाताई कुंठे, सरचिटणीस आनंद लाड, अशोक अहिरे सर, प्रियांका पिंपळे, धनराज उमाळे, शीतल नांगरे, राजन दुबे, विवेक रावकर, संज्योती लाड, शेखर गोळे, पल्लवी माने यांनी वैकुंठ निवास या ठिकाणी भेट देऊन वैकुंठ शेठ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे वैकुंठदादा पाटील यांचा वाढदिवस नागोठणे शहर भाजपातर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम श्री जोगेश्वरी माता मंदिर परिसरात सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्र व डॉक्टर कोकणे हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल असणाऱ्या रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट यांनी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले व त्यांचे धन्यवाद मानले. त्याचप्रमाणे वैकुंठदादा पाटील यांना देखील शुभेच्छा दिल्या.
आज आपले जिल्ह्याचे सक्षम नेतृत्व वैकुंठदादा पाटील यांचा आज हा वाढदिवस आहे आणि आज आमच्या आम्हाला खूप सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे की आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आज आम्हाला एवढा चांगला नेता आम्हाला तरुणांना भेटला आहे. नागोठण्यामध्ये कुठलाही कार्यक्रम असो, दहीहंडी असो, कुठलाही कार्यक्रम असो, वैकुंठदादा जातीने इथे येतात आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये उत्साह आणतात आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, तर मा नागोठणे भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही सदिच्छा. तसेच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे जोगेश्वरी परिसरात वृक्षारोपण केलं आहे, सरकारी दवाखान्यात पण आम्ही फळवाटप करणार आहोत आणि आमच्या सगळ्यांचा एकच इच्छा आहे की वैकुंठदादा यांना एक चांगला राजकीय भवितव्य भेटणारच आहे, त्यासाठी आमच्या शुभेच्छा. वैकुंठदादा आगे बढ़ो, वैकुंठदादा पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.